संविधानाचं आपल्याला भेट दिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते. ही संविधान उद्देशिका आपण आता वाचली, पण यातला एक एक शब्द इतका महत्वाचा आहे. त्यामध्ये सामाजिक, आर्थिक न्याय असेल किंवा बंधुता असेल किंवा एकता असेल, हे शब्द वाचताना, शपथ घेताना आपल्याला खूप सोपे वाटतात. आम्ही सुद्धा आमच्या प्रत्येक कार्यालयामध्ये संविधानाची उद्देशिका सतत आम्हाला काम करताना या सगळ्या तत्वांचं स्मरण राहावं, कुठल्याही समाज घटकावर आमच्याकडून कुठलाही अन्याय होऊ नये आणि या संविधानाचं सतत स्मरण राहावं म्हणून आमच्या कार्यालयात लावलेली आहे. पण तुम्ही मुलं जशी जशी आता मोठी होत आहात, तुमच्यातले अजून बरेच जण 18 वर्षाच्या आतमधलेच आहेत, त्याच्यामुळे अजून तुम्हाला मताधिकार मिळाला नाही. तुम्हाला सगळ्यांना सुरुवातीला ही सकारात्मकता आणणं गरजेचं आहे की या देशाचा आपण एक घटक आहोत, या लोकशाहीचा आपण एक घटक आहोत. स्वामी विवेकानंद म्हणतात की कुठल्याही समाजाची प्रगती त्या देशातील युवा घटकांची किती प्रगती होते त्यावर अवलंबून आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की समाजाची प्रगती त्या समाजामधल्या स्त्रियांच्या प्रगतीवर अवलंबून आहे. विशेषतः मला मुलींना सांगावंसं वाटतं. त्यामुळे आपण पार्टिसिपेशन करायचं म्हणजे काय करायचं, तर मताधिकार हा जो दिलेला आहे, जो 18 वर्षानंतर तुम्हाला प्रौढ मताधिकार मिळतो. राष्ट्रीय मतदार दिवस म्हणजे नेमकं काय? 18 वर्षानंतर जेव्हा आपलं मतदार यादीमध्ये नाव नोंदवलं जाईल, तो मताधिकार हा घटनात्मक तुमचा अधिकार आहे, जो या संविधानाने तुम्हाला बहाल केलेला आहे कलम 326 नुसार.
शेअर करा, शेअर करा लिंक डायरेक्ट डायरेक्ट चालू आहे. ग्रुपला टाका तुमच्या.
म्हणजे या अधिकारापासून कुठल्याही समाज घटकाला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. ही एक जाणीव आपल्याला या दिवसाच्या निमित्ताने करायची आहे, सगळ्यांना ती जाणीव करून द्यायची आहे. आणि धर्म असो, जात असो, कुठलंही आर्थिक प्रलोभन असो, या कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला जे राष्ट्रीय निवडणूक आयोग आहे ते अतिशय निपक्षपातीपणे आणि मुक्त पद्धतीने सर्व प्रकारच्या निवडणुका पार पाडतात. मागच्याच काही महिन्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका खूप निपक्षपातीपणे आपल्या इथे पार पडल्या. आपल्याला नेमकं कुठलं कर्तृत्व, कुठलं नेतृत्व आपल्या समाजासाठी पाहिजे आहे हे निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे आणि तो अधिकार अतिशय महत्वाचा आहे. तो अधिकार आपल्यापासून कोणीही वंचित होऊ शकत नाही. येणाऱ्या काही काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका आहेत, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल. आपण आपल्या पालकांना सुद्धा याची जाणीव करून द्यावी की कुठल्याही समाज घटकाने या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये, या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये मागे न राहता तितक्याच उत्स्फूर्तपणे आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मुक्त पद्धतीने आपला हा मताधिकार बजावायचा आहे. त्यासोबतच इथे माझ्या आताच थोड्या वेळापूर्वी भेट झाली, आपली समिती जी आहे मतदार जनजागृती समिती, त्यांचं सुद्धा मी या निमित्ताने अभिनंदन करते. आणि येत्या काही काळामध्ये तहसील प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन असेल, शिक्षण विभाग असेल, विशेषतः मला साळुंके मॅडमचं विशेष कौतुक यावेळी करावं वाटतं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी स्वीपच्या अंतर्गत मतदान जनजागृतीमध्ये खूप सुंदर कार्यक्रम घेतले. त्यांचं व्यस्त कार्यक्रम, सगळं व्यस्त वेळापत्रक असताना सुद्धा स्वतः फोर पॉईंटला राहून मॅडमने हे सगळे कार्यक्रम घेतले. हे कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा असतो की तुमचं जे वय आहे आता, जे उमलतं वय आपण म्हणतो, याच्यात जेवढ्या चांगल्या गोष्टी आपण टाकू, जेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी आपण तुम्हाला सांगू, तेवढं तुमची पुढची पूर्ण पिढी, तुमचं कुटुंब, तुमच्या सगळ्यांमध्ये ती सकारात्मकता येईल. या राष्ट्रीय मतदार दिवस 2025 ची थीम आहे की मतदानासारखे दुसरे काहीच नाही, चला निश्चित मतदान करूया. याचा अर्थ असा की मतदानाने जो तुम्हाला आत्मविश्वास मिळतो की आपला नेता निवडण्याचं, आपल्या समाजाचं नेतृत्व निवडण्याचं, समाज म्हणण्यापेक्षा आपल्या एखादा मतदारसंघ असेल किंवा एखादा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, आपले जे दैनंदिन काही अडचणी येतात ते निवारण करण्याचं ज्यांच्यामध्ये सामर्थ्य, कर्तृत्व आहे, असं नेतृत्व निवडून देण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं एक एक मत अतिशय महत्वाचं असतं. तुमचं, तुमच्या पालकांचं, तुमच्या नातेवाईकांचं, जे प्रौढ मताधिकारांचं पात्र मतदार आहे. तर ज्यांना अजून कोणाला काही अडचणी असतील की आम्ही 18 वर्षाच्या वर आहे, अजून आमचं नाव मतदार यादीमध्ये नाही, किंवा तुमच्या घरच्यांनाही कुठल्या अडचणी असतील, तर निवडणूक विभाग, तहसील कार्यालय धाराशिव आपल्यासाठी सदैव तत्पर आहे. तुम्हाला काही जरी अडचण असेल मतदार यादी संदर्भात किंवा इतर मतदानाच्या प्रक्रियेसंदर्भात, तर आम्ही निश्चितच ती प्रशासकीय अधिकारी म्हणून सोडवण्याचा प्रयत्न करू. मॅडम, मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या मंचावर उपस्थित सगळ्यांचं आपल्याला मार्गदर्शन यानंतर ऐकायचंय. पुन्हा एकदा ज्या उत्साहाने तुम्ही आज इथे ग्राउंडवर बसलेले आहात आणि रॅली केली, हाच उत्साह, हीच ऊर्जा सदैव तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी राहो आणि यातून आपल्या समाजाच्या बांधणीसाठी त्याची मदत व्हावी, असा एक अपेक्षा मी या कार्यक्रमामध्ये व्यक्त करते. थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मॅडमने सांगितलं की कोणत्याही देशाचा तरुण हा त्या देशाचा महत्वाचा घटक असतो. त्याच्या सळसळत्या ऊर्जेचा वापर त्यांनी देशहितासाठी केला पाहिजे.
बाईट नाही काय? Bite, bite.
मॅडमच्या ऊर्जेचा, उत्साहाचा परिचय आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस घेतलेला होता. अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मॅडमनी वेळ दिला, यासाठी मॅडमचे धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण 15वा राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. 25 जानेवारी हा भारतीय निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस आहे, जो 1950 मध्ये अस्तित्वात आला. तरुण मतदारांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी हा दिवस पहिल्यांदा 2011 मध्ये साजरा करण्यात आला. मतदानाचा हक्क आणि भारताच्या लोकशाहीचाही उत्सव साजरा करण्याचा हा दिवस आहे. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या प्रशालेचं दैवत माननीय झुंजार सेनानी उद्धवराव दादा पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करण्यासाठी मी अतिथींना विनंती करते. भारतात होणारी प्रत्येक निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी भारतीय निवडणूक ही जबाबदारी आहे. याच भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली. ज्यांच्या कर्तृत्वाचा आणि विचारांचा सुगंध या मातीत दरवळत आहे, ज्यांच्या विचारांचा अधिष्ठान घेऊन या मातीतला, या प्रशालेतला प्रत्येक घटक कार्यरत आहे, अशा असलेले आमच्या प्रशालेचे दैवत उद्धवराव दादा पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येत आहे. धन्यवाद सर. राष्ट्रीय मतदार दिन का साजरा केला? भारताची मतदान प्रणाली किती पुढे आली आहे आणि मतदारांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या नवीन उपक्रमांची आठवण ठेवण्यासाठी राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. मतदान करणे हे एक अत्यावश्यक लोकशाही कर्तव्य आहे आणि प्रत्येक मत देशाची वाटचाल घडवते याची आठवण करून देणारा हा दिवस आहे. राष्ट्रीय मतदार दिन विविध उपक्रम आणि कार्यक्रमांद्वारे नागरी सहभागाच्या थीमला बळ देऊन निवडणुकीदरम्यान मतदारांना शिक्षित निर्णय घेण्यास मदत करतो.
मतदार राजा लोकशाहीचा धागा हो. आपण सर्वजण या घोषवाक्याला सातत्याने ऐकत आलो आहोत. निवडणूक, मतदान, मतदार ह्या प्रक्रियेशी नाते वा संदर्भ वाक्य आपल्याला आपले हक्क आणि जबाबदारी यांची जाणीव करून देणारे आहे. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर आसन. या ठिकाणी प्राध्यापक भोसले सर यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुस्तक, पुष्प आणि उद्देशिका प्रत देऊन हा स्वागताचा सोहळा संपन्न होत आहे. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी तज्ञ मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपल्या कॉलेजचे प्राध्यापक RS Patil sir यांचे स्वागत माननीय सुधा साळुंके मॅडम, माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षण अधिकारी सुधा साळुंके मॅडम यांनी करावा असे मी त्यांना विनंती करते.
सर समोर.
जाधव मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाकडे यावे. जाधव मॅडम. आजच्या कार्यक्रमाच्या अतिथी माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती सुधा साळुंके मॅडम यांचे स्वागत श्रीमती जाधव मॅडम यांनी करावं असे मी त्यांना विनंती करते. उद्देशिकेची प्रत, पुष्प आणि पुस्तक देऊन हे स्वागत केले जात आहे. धन्यवाद. आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष आणि या ठिकाणी अतिथी म्हणून उपस्थित झालेले माननीय MD Deshmukh sir यांचे स्वागत पर्यवेक्षक श्री दीक्षित सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
मतदार जनजागृती समितीचे अध्यक्ष म्हणून सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
मॅडम, समोर, समोर. समोर.
त्यांचा स्वागत सोहळा श्रीमती सुधा साळुंके मॅडम यांच्या हस्ते होत आहे. धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी विशेष मतदार जनजागृती समितीचे जे सर्व सदस्य आहेत, या सर्वांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. त्या सर्व सदस्यांना विनंती आहे की त्यांनी पुढे यावे. प्रशालेचे प्राचार्य श्री मुंडे SP sir यांना विनंती आहे की त्यांनी या सर्व सदस्यांचे स्वागत करावे. मतदार जनजागृती समिती, या समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष आणि सर्व सदस्य यांचा स्वागत सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी विशेष कष्ट घेतले ते विस्तार अधिकारी माननीय श्री काझी PS साहेब यांचे स्वागत श्री उपप्राचार्य VP Deshmukh sir करतील. धन्यवाद सर. यानंतर विस्तार अधिकारी श्री भारत देवगुडे साहेब यांचे स्वागत देशमुख VW sir यांनी करावे. देशमुख VW sir यांनी विस्तार अधिकारी श्री देवगुडे साहेब यांचे स्वागत करावे अशी त्यांना विनंती आहे.
सर, सर, इकडे.
प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक धोडके सर यांचे स्वागत पवार केडी सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर पर्यवेक्षक श्री दीक्षित सर यांना विनंती आहे की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची प्रास्ताविक भूमिका मांडावी.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष तथा छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय मुंडे सर, आपल्या संस्थेचे सन्माननीय कार्याध्यक्ष आदरणीय एम डी देशमुख सर, आपल्या जिल्ह्याच्या सन्माननीय शिक्षणाधिकारी सुधा साळुंके मॅडम, तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी, माझे सहकारी बंधू भगिनी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, आज आपण या ठिकाणी राष्ट्रीय मतदान दिन साजरा करत आहे.
इकडे.
मागील 15 वर्षापासून देशभर हा दिवस मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्याला आता 75 पेक्षा जास्त वर्ष उलटून गेली.
मोबाईल पकड. मोबाईल पकड.
मागील 75 वर्षांमध्ये अनेक निवडणुका या देशानं पाहिल्या. एक लोकशाहीचा उत्सव म्हणून वेगवेगळ्या निवडणुका आपण या देशामध्ये पार पडताना पाहतो. जगातील वेगवेगळ्या देशाची पथकं या देशातील निवडणुकांचा अभ्यास करण्यासाठी येतात.
2 मिनिट.
आणि या सगळ्या प्रक्रियेचा जर पाया कोण असेल तर तो म्हणजे मतदार.
चॅनलला लिंक live युट्यूब
आणि या मतदारांमध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे. जागृती का निर्माण झाली पाहिजे?
प्रोग्राम
जेव्हा 1950 साली त्यांना आपण आत्ता विनम्र अभिवादन केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समिती समोर राज्यघटना ठेवली,
युट्यूब चालू करू.
युट्यूब
त्यावेळीच्या ऐतिहासिक भाषणामध्ये ते म्हणाले होते की आज आपण एका अत्यंत विरोधाभासांना भरलेल्या जगामध्ये प्रवेश करत आहोत.
युट्यूब चॅनल सारखं हे करत नाही.
की हे असं जग असेल आपल्या देशामधलं की जिथं राजकीय समता असेल पण सामाजिक आणि आर्थिक समता नसणार. मग ही निर्माण करायची असेल तर जो हा पाया आहे लोकशाहीचा तो मजबूत करावा लागेल, मतदार मजबूत करावा लागेल, त्याला जागृत करावं लागेल, त्याला प्रगल्भ करावं लागेल, त्याचं शिक्षण करावं लागेल मतदाराचं.
इंग्लिश करायचे का?
ते शिक्षण या अर्थानं की त्याचं राजकीय शिक्षण झालं पाहिजे, त्याच्यामध्ये राजकीय प्रगल्भता आली पाहिजे.
मस्त. live चालू आहे.
जगामध्ये मतदानाचा हक्क सहजासहजी जेवढा आपल्या भारतीयांना मिळाला तेवढा कोणाला मिळालेला नाही.
ग्रुपला आपल्या जेवढे ग्रुप आहेत तेवढे
म्हणजे बघा, 1776 ला अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं, पण तिथल्या महिलांना जो अधिकार आहे मतदानाचा, हा अधिकार मिळायला जवळपास 1940 साल उलटावं लागलं, म्हणजे इतकी वर्ष लागली.
क्लिक करायचं.
परंतु आपल्या देशामध्ये पहिल्या निवडणुकीपासून महिलांना हा मतदानाचा अधिकार मिळाला. म्हणजे इतक्या सहजासहजी एवढा मोठी ताकद आपल्या हाती ही मिळाली.
एक व्यक्ती एक मत आणि एक मत एक मूल्य हे बेसिक वापरून आपल्या देशामध्ये हा मतदानाचा अधिकार प्रत्येकाने दिलेला आहे. या देशातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या मताला जेवढं मूल्य आहे तेवढंच मूल्य वाडी वस्ती तांड्यावरती राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या मताला सुद्धा आहे. जेवढी ताकद या मतामध्ये, म्हणजे मतदान म्हणतो आपण आणि असं म्हणतात की दान हे सत्पात्री झालं पाहिजे, म्हणून ते मतदान सत्पात्री जावं यासाठी मतदानामध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी हा दिवस साजरा केला जातो देशभरामध्ये. आणि त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मी आपल्याला परत एकदा या मतदार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी म्हणून उपस्थित असलेले प्रमुख अतिथीगण यापैकी आपल्या कॉलेजचे प्राध्यापक आणि या ठिकाणी तज्ञ मार्गदर्शक म्हणून असलेले प्राध्यापक पाटील आर्य सर यांना विनंती आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्ग थोडासा बदल होतोय. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग धाराशिव श्रीमती सुधा साळुंके मॅडम तुमच्याशी संवाद साधणार आहेत. मॅडमला विनंती आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
मुलांना, उद्या 26 जानेवारी आहे आणि आज 25 जानेवारी. तर का आपण ह्या दिवशी आज वेगळ्या पद्धतीने उपक्रम करतोय त्याचा विशेष आता आपल्या सरांनी प्रास्ताविकेत आणि आपल्या मार्गदर्शिका तहसीलदार मॅडम गुणा जाधव मॅडम यांनी सांगितले की आज मतदार दिवस आहे. मतदान दिवस आणि मतदार दिवस त्याच्यात फरक आहे. तर आज आपल्या शाळेत जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे मतदार दिवसाचं आणि त्या कार्यक्रमास उपस्थित आपल्या संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य वर्ग, माझे सहकारी काजी सर, देवगुरे सर आणि आपल्या मार्गदर्शिका नुकत्याच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून गेले असे या तालुक्याचे तहसीलदार मॅडम, जाधव मॅडम आणि मतदार समितीचे सर्व सदस्य, इथे उपस्थित शिक्षक, शिक्षिका आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, मतदार म्हणजे प्रत्येक नागरिक जो 18 वर्ष पूर्ण, त्यांनी वयाचे 18 वर्ष पूर्ण केलेले आहे आणि त्याला देश घडवण्यासाठी देशाचा चांगले विचार करण्याचे सर्व अधिकार प्राप्त झालेले आहेत असा तो मतदार.
आता प्रास्ताविकेत सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं की आपलं संविधान जेव्हा तयार झालं, आपला देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947ला. देश स्वतंत्र झाला म्हणून आपण जिंकलो एवढंच नाही, तर त्याच्यानंतर खरा संघर्ष देशात सुरू झाला की काही कायदे, काही नियम देश चालवण्यासाठी बनवणं आवश्यक होतं आणि हे नियम लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या कल्याणासाठी बनवणं अपेक्षित होतं. म्हणून आपल्या संविधानाचे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माण झाले ते संविधान म्हणजे भारतीय कायदा. आणि या कायद्याच्या सर्व मूल्यांना अनुसरून आपण आपला देश चालवतो. पण मुलांना, तुम्हाला माहिती आहे का, हे संविधान भारताच्या नागरिकांना कधी अर्पित झालेलं आहे? जे आता आपण संविधानाच्या शपथमध्ये ते बोललो आपण, 26 जानेवारी 1900, 26 जानेवारी 1900, हा, 49 रोजी, 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण काय करतोय, ते अंगीकृत म्हणजे स्वीकृत करतोय. आणि त्याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? 26 जानेवारी 1950 पासून त्याची अंमलबजावणी झाली. हा जो कायदा आला 26 नोव्हेंबर 1949 ला हा कायदा तयार झाला आणि त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 ला झाली. पण त्याच्या एक दिवस अगोदर 25 जानेवारीला, 25 जानेवारी 1950 ला आपल्याला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली. लक्षात आलं की आपण 25 जानेवारी का साजरा करतो? एक दिवस अगोदर निवडणुकीचा कायदा झाला आणि त्याच्यानंतर आपण संविधानाची अंमलबजावणी सुरू केली. आणि याच्यासाठी हे निवडणूक त्याच वेळेस यशस्वी होईल ज्यावेळेस देशाचा नागरिक त्याला मतदार म्हणून त्याचे हक्क, त्याची जबाबदाऱ्या, त्याच्या कर्तव्य त्याला समजतील. म्हणून 25 जानेवारी हा निवडणूक आयोगाच्या स्थापनेचा दिवस जो आहे तो मतदार जागृतीचा दिवस म्हणजे मतदार दिवस म्हणून आपण साजरा करतो. तर का बरं आता परिपूर्ण बनवावा लागतो आणि तो देश परिपूर्ण कधी बनेल? ज्यावेळेस त्या देशामध्ये जी सत्ता आहे त्या सत्तेमध्ये जे काम करणारे लोक आहेत ते यशस्वीरित्या काम करू शकतील देशाच्या प्रगतीसाठी. आता ही सत्ता कोणाची आहे मुलांना? तुम्हाला असं वाटत असेल की अमुक एक पक्ष आहे, अमुक एक नेता आहे, असं नाही आहे. ही सत्ता आहे आपली, नागरिकांची. कारण लोकांनी निवडून दिलेले म्हणजे लोकप्रतिनिधी आपल्या देशात करतात, म्हणून आपले देश लोकशाही प्रधान देश आहे. म्हणजे आपल्यातूनच एक जण देशाचा कारभार करण्यासाठी जातो. इथे कुठलीही हुकुमशाही नाही, भांडवलशाही नाही.
तुम्हाला माहिती आहे, आता बरेच 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वीला राज्यशास्त्रामध्ये जे तुम्ही पाहताय, देशातील एखादा देश जेव्हा चालवला जातो त्यावेळेस त्या देशाचं एक ठराविक असे सत्ता असते, हुकुमशाही सत्ता, भांडवलशाही सत्ता, समाजवादी असेल, तसे आपल्याकडे लोकशाही सत्ता आणि लोकशाही म्हणजे लोकांनी चालवलेली सत्ता.
डायरेक्ट बाईट घ्यायची का? डायरेक्ट बाईट घ्यायची. live चालूच आहे.
मग हे लोकांनी आपली जबाबदारी ओळखून ते लोकांनी मतदार आणि आपण छोटे छोटे म्हणजे छोटे छोटे भावी मतदार, छोटे छोटे भावी म्हणजे का?
मॅडम बोलल्यावर लगेच जाणार का थांबणार का? बाईट कुठे घ्यायची? खाली तिकडे झाडाच्या पलीकडे. कसं म्हणतात बघा, कारण live चालू आहे, डायरेक्ट live live घेतलं चालतंय.
कारण तुम्ही नुकतेच आता 15, 16, 17 या वयोगटातील आहात आणि काही
स्टेजवरचा स्टेजवरचा राहू द्या. मॅडम खाली उतरले. हा, तुम्ही दोघं तिघं या तिथं.
तर त्यांनी तुम्ही आपली
तर आजच्या दिवसात 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जनजागृती रॅली.
विकास कसा होईल? रोज मी माझा मोबाईल तास तासभर मोबाईलमध्ये
एक सेपरेट बाईट वर्षभर
बरोबर.
फक्त रील्स बघण्यात जर वेळ घालवला, रील्स बघण्यात, तर
तरी मॅडमला तुम्ही पाणी
live मध्येच घेतो की डायरेक्ट.
आपल्या देशाचा विकास होईल काय?
live मध्ये
हो.
त्यामुळे सगळ्यात पहिलं कर्तव्य करायचं आजपासून की आपल्या हातातला मोबाईल शिक्षकांच्या अभ्यासक्रम काही पाठवणार व्यतिरिक्त कोणत्याही गोष्टीसाठी, म्हणून आपल्या मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा असेल, काही केसमध्ये काही पाठवायचं असेल, त्या कुठल्याही गोष्टीसाठी अँड्रॉइडचा मोबाईलचा वापर करायचा नाही.
सेपरेट करता येईल. सेपरेट तरी पण तुम्ही आम्हाला सांगा काय काय बघा.
कारण आपल्या देशाची भावी पिढी जी आता मी पाहतेय त्याच्यामध्ये अभ्यासापेक्षा जास्त वेळ मोबाईल बघण्यात जात आहे, तर ते पहिला बंद केलं तर देशाचा विकास होणार आहे. तुम्हाला काय करायचंय? विमान तयार करायचे ना, मोठमोठे अग्नियान तयार करायचे आहे, मोठे डॉक्टर व्हायचे आहे, इंजिनियर व्हायचंय, पोलीस ऑफिसर व्हायचंय, आणि हे सगळं करताना तुम्हाला फक्त त्या विषयाचाच अभ्यास करायचा आहे, ना की मोबाईलमध्ये रील्स बघणं. त्यामुळे मॅडमने जे सांगितलं की आपण देश घडवतोय, आपण नागरिक, आपण जसा असतो ना तसा आपला देश असतो. आता वर्गात देखील आपण जेव्हा चालतो, आता आपल्या मुली आहे, तुम्ही मुलं आहात, एखाद्या कागद आपल्याला वाटलं की हे कचरा आहे, तर तो आपण कचरा गुंडाळतो आणि फेकतो कुठेतरी वर्गात. तर तसं करायचं आहे का आपल्याला? नाही. काय करायचंय मग? आपला जो खराब झालेला कागद आहे तो कचऱ्याच्या डस्टबिन मध्येच टाकायचा आहे. ही झाली एक सुसंस्कृत आणि आपल्या देशाच्या प्रगतीच्या दिशेने योग्य वाटचाल करणाऱ्या नागरिकाची सुरुवात, आणि ही सुरुवात होते शाळेतूनच. आज आपल्याकडे कचरा गाडी तुमच्याकडे येते का? कचरा गाडी, घंटा गाडी तुम्हाला सूचना दिलेल्या असतील की आपल्याला जो कचरा आहे, ओला कचरा वेगळीकडे करायचा आहे आणि सुका कचरा वेगळीकडे करायचा आहे आणि त्यानुसार कचऱ्याचा विल्हेवाट लावायचा आहे. आपण नागरिक आहोत बरं का, हे देश चालवणार आहे. देशामध्ये आपल्याला वाटतं अमेरिका, स्वित्झर्लंड किती सुंदर देश आहे, किती स्वच्छ आहे. तो देश काही फक्त शासनाने चालवलेल्या गाड्यांनी स्वच्छ होत नाही. तो देश स्वच्छ होतो तिथल्या नागरिकांनी पाळलेल्या शिस्तीमुळे. तिथं रस्त्याने गेल्या जाता जाताना चुकलं जरी तरी दंड आहे आणि लगेच पोलीस येतात. तसं आपल्या देशात का? मग त्यामुळे आपण जाता जाता कुठे थुंकतो का? हो. आजपासून थुंकायचं का? नाही. जिथे थुंकण्याचं ठिकाण आहे, वॉश बेसिन आहे, त्या पाण्यात तिथे तुम्ही करू शकता. तसंच कचऱ्याचं पण काय करतो आपण, दोन वेगळे करत नाही, कचरे एकत्रच करतो. एकाच कचऱ्याच्या बादलीत टाकतो आणि नेऊन कुठेतरी टाकून देतो. तर हे न करता जेव्हा आपण ही जबाबदारी समजून घेऊ आणि त्याच्यामध्ये बरेच समजा काच आहे, काही असं घातक पदार्थ आहे, ते सगळे एकत्रच त्या कचऱ्याच्या डब्यात जातात आणि अन्न वगैरे असतं ते आपण टाकून दिलं तर त्याच्यामध्ये कुठलेतरी प्राणी ते खायला खायला जातात, म्हणजे भाजीपाल्याचा कचरा असेल आणि त्यांच्या तोंडात ती काच जाते जी फुटलेल्या बाटलीची असते आणि त्याच्याने ते प्राण्याची हानी होऊ शकते. तर हे सगळं आपण करतो नागरिक, शासन, शासन देश, देशाचे नागरिक चालवणारे शासन कोण नाहीये, दुसरं कोणी नाही. शासन म्हणजे आपणच आहोत आणि आपणच हे नियम केलेले आहेत आणि आपणच त्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा प्रत्येक नागरिकाला हे समजेल की मी या देशाचा नागरिक, मी मतदार आहे, मी हा देश, या देशाचा कायदा मी सांभाळणार आहे, तर मी सर्व शिस्तही पाळणं गरजेचं आहे. हा प्रत्येक नागरिक ज्यावेळेस ह्या भावनेने देशात चालेल त्याच वेळेस आपले जे देश आहे ते खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि प्रजासत्ताक गणराज्य जे आपण उद्या साजरा करणार आहोत तो होईल. तर थोडक्यातच मला तुमच्या